आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर येथील मुख्य कार्यालयासमोर पाणी साचल्यामुळे रस्ते झाले चिखलमय. संग्रामपूर तालुक्यातील मुख्यालय असलेल्या एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, शिक्षण विभागासमोर पहिल्याच पावसाने पाणी साचले असून सर्वत्र चिखल झाल्यामुळे कार्यालयात जाण्यायेण्याकरिता मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पंचायत समिती मेन रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून सर्वत्र चिखलमय रस्ता झाला आहे. त्याच रस्त्याने नायब तहसीलदार यांना त्या चिखलमय रस्त्यातूनच निवासस्थानीकडे जावे लागते. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना लक्ष देण्याची गरज आहे. गेल्या चार पाच दिवसापासून सतत पाऊस सुरू असून कधी रिमझिम तर कधी सततचा जोरदार पाऊस सुरू असल्याने सर्वत्र रस्ते चिखलमय झाले आहे. एकात्मिक बालविकास कार्यालयासमोर चिखल झाल्यामुळे कार्यालयात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. तसेच शिक्षण विभागासमोर तलावाचे स्वरूप झाले आहे आणि पंचायत समितीच्या मेन रस्त्यावर पाणी साचल्यामुळे रस्ता चिखलमय झाल्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांना व सर्वसामान्य नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. याकडे दुर्लक्ष होत असून या ठिकाणी पाणी साचू नये व चिखलमय होऊ नये त्याकरिता या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. संग्रामपूर येथील मुख्य कार्यालय असून अनेक विभाग असल्याने त्या ठिकाणी संग्रामपूर तालुक्यातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने शासकीय कामे करण्यासाठी येत असतात. पंचायत समिती परिसरामध्ये येताच नागरिकांना चिखलमय व दुर्गंधीचा सामना करूनच समोर जावे लागते. पाणी साचलेल्या ठिकाणी परिसर चिखलमय झाल्यामुळे त्या ठिकाणी लहान मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. साचलेल्या पाण्याचा विल्हेवाट करण्यात यावा अशी मागणी नागरिकाकडून होत आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, buldhana. पहिल्याच पावसाने पाणी साचले असून सर्वत्र चिखल झाल्यामुळे कार्यालयात जाण्या येण्याकरिता मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पंचायत समिती मेन रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून सर्वत्र चिखलमय रस्ता झाला आहे. त्याच रस्त्याने नायब तहसीलदार यांना त्या चिखलमय रस्त्यातूनच निवासस्थानेकडे जावे लागते. पहा काय झाले रस्त्याची अवस्था.